shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत पाळलं जातं आणि यंदा एकादशी अठरा जूनला आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत आणि या शुभयोगांमध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना श्रीहरी विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर पूर्ण व्रताचं फळसुद्धा प्राप्त होतं. शुभ फळ प्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत हे पाळलं जातं. हे व्रत करणारा व्यक्ती पाण्याचं किंवा अन्नाचं सेवन हे करत नाही, म्हणूनच सर्व एकादशींमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं जातं. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेनएकादशी असंही म्हटलं जातं. nirjalaekadashi व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आर्थिक संकटांचे त्रास असल्यासाठी निर्जला एकादशीचं व्रत अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फळ प्राप्त होतं. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यामध्ये धन संपत्तीची वाढ होते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला निर्जला एकादशीच्या दिवशी सकाळीच उठताच हे दोन शब्द बोलायचे. हे दोन शब्द बोलल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण जे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा मंत्र आहे किंवा ह्याला उपायसुद्धा म्हणू शकतो, जो प्रत्येकाने निर्जला एकादशीच्या दिवशी उठताच करायचं. त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी सतरा जून रोजी पहाटे चार वाजून बेचाळीस मिनिटांपासून सुरू होऊन तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे अठरा जून रोजी सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार निर्जला एकादशीचं व्रत हे अठरा जूनला पाळलं जाणार आहे.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले किंवा काही विशेष सेवा केल्या तर त्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्यामुळे आपल्या प्रत्येक मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण आपली प्रत्येक स्वप्न देखील पूर्ण होतात. दिवसाची शुभ सुरुवात शुभ गोष्टी पाहून होते, यासाठी भारतीय ऋषीमुनींनी करदर्शनम म्हणजेच हाताचे दर्शन हा विधी दिला आहे. म्हणूनच आपल्याला सकाळी उठल्याबरोबर लगेचच मांडी घालून बसायचं आहे अंथरुणामध्येच आणि आपले दोन्ही हात आपल्या डोळ्यासमोर घ्यायचे आहेत आणि आपल्याला एक मंत्राचा जप हा करायचा आहे. कराग्रहे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदः, प्रभाते करदर्शनम. पुन्हा एकदा सांगते, कराग्रहे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदः, प्रभाते करदर्शनम. अर्थात तळहाताच्या पुढच्या भागात देवी लक्ष्मी, मधल्या भागात देवी सरस्वती आणि तळहाताच्या मुळाशी भगवान श्रीहरी विष्णू वास करतात. म्हणूनच आपल्याला सकाळी उठताच दोन्ही हाताचं दर्शन हे घ्यायचं आहे. ताट दर्शनाचा मूळ अर्थ असा आहे की आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवावा, जीवनात धन, सुख आणि ज्ञान प्राप्त व्हावे अशी कृत्ये करण्याची आपण ईश्वराकडे प्रार्थना करतो. कोणतीही वाईट कामं आपल्या हाताने होऊ नये आणि आपण नेहमी इतरांच्या मदतीसाठी आपला हात पुढे केला पाहिजे. कारण नेहमी आपले जर कर्म चांगले असतील तरच आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये यश हे मिळतं आणि ज्याचे कर्म चांगले असतात त्यावरच ईश्वरांची कृपाही होत असते. आणि प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीला जर आपण ह्या श्लोकाचं पठण केलं तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. असं तर तुम्हाला दररोज हा श्लोकाचं पठण हे करायचं, अतिशय दोन मिनिटाची सेवा आहे, पण ही सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अनेक संकटांपासून, अनेक समस्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आमच्याकडे लहानपणापासून मुलांना हे श्लोक शिकवले जातात आणि दररोज उठल्याबरोबर जे आहे ह्या श्लोकाचं पठण केलं जातं आणि त्यानंतरच दिवसाची सुरुवात ही केली जाते.
आणि म्हणूनच आपल्याला निर्जला एकादशीच्या दिवशी सकाळी उठताच हे दोन शब्द बोलायचे आहेत आणि आपल्या दिवसाची सुरुवातही करायची. तुम्ही स्वतः अनुभव करतील की दररोज हा मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक असे बदल घडणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.